स्वतंत्र भारताचे पहिले भूतपूर्व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या वतीनं एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात झालेल्या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, पोलीस उपनिरीक्षक Rajendra Deore, grade P S I Ashok Bodke, grade P S I Gite, police हवालदार रुपेश मुळाने, पोलीस हवालदार सचिन जाधव व सर्व स्टाफ उपस्थित होता. जवळपास दीडशे टी शर्टचे वाटप करण्यात आले. प्रारंभी त्र्यंबकराज ॲथलेटिक्सच्या विद्यार्थ्यांनी नागरिकांचा वॉर्मअप करून घेतला. पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी एकता दिनाचे महत्त्व सांगून उपस्थितांकडून एकात्मता प्रतिज्ञा वदवून घेतली. श्री पंचायती आनंद आखाड्याचे महंत शंकरानंद सरस्वती यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा गौरव केला. युवकांनी देशाची अखंडता, एकता राखण्याचे आवाहन केले. त्यानंतर दौड सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगर परिषद कार्यालय, पोलीस स्टेशन, जव्हार रोडवरील डिवायडरवरून वळण घेत श्री महा गजानन महाराज चौकातून परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दौड पूर्ण करण्यात आली. जवळपास तीन किलोमीटरची दौड करण्यात आली. सात वर्षांच्या बालकांपासून ते सत्तर वर्षाच्या नागरिकांनी यात सहभाग घेतला. त्र्यंबकराज ॲथलेटिक्सच्या सात वर्षांच्या धावपटू बालिका स्वरा तिदमे, दिशा पटेल दौडच्या आकर्षण ठरल्या. न विश्रांती घेता मोठ्या उत्साहात त्यांनी वेगाने दौड पूर्ण केली. दौड संपल्यानंतर पोलीस अधिकारी, पोलीस, सहभागी नागरिक यांनी डीजेच्या तालावर यथेच्छ नाचण्याचा आनंद घेतला. साधू, महंत, महिला तथा आबालवृद्धांसह दोनशे नागरिक दौडमध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर सगळ्यांना अल्पोपहार आणि चहापाणी देण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी र प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.